36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हातभट्टी आणि गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्यासाठी गेल्या वर्षभरापासून मोहीम राबवली आहे. त्या अनुषंगाने वाल्मिकनगर, पंचवटी, नाशिक या भागामध्ये हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले. यातील गुन्ह्यांपैकी महावीर अरुण कौलकर यांच्यावर MPDA नुसार कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सदर आरोपीला स्थानबद्धतीची कारवाई करण्याबाबतचे आदेश पारित केले होते. त्या आदेशानुसार महावीर अरुण कौलकर या आरोपीस मध्यवर्ती कारागृह नाशिक या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आले आहेत. यापुढेही हातभट्टी गावठी दारू विक्रेत्यावर MPDA नुसार कारवाई करण्याचे प्रस्ताव सादर केले जातील, अशी माहिती नाशिक पोलीस आयुक्तालयातर्फे देण्यात आली आहे. सदर कारवाई वीरेंद्र वाघ, राहुल जगताप, मायकल पंडित यांच्या पथकानं केली आहे.
आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी हातभट्टी गावठी दारूचे समूळ उच्चाटन करण्यासाठी वर्षभरापासून एक मोहीम राबवली होती. त्यानुसार आमच्या जिल्ह्याचे अधीक्षक श्री शशिकांत गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पंचवटी, वाल्मिकनगर या भागात बरेचसे हातभट्टीचे गुन्हे उघडकीस आणले. त्यामध्ये महावीर अरुण कोलकर या इसमावर जवळजवळ 7 ते 8 गुन्हे नोंदवण्यात आले होते. त्यानुसार त्याच्यावर MPDA अंतर्गत कारवाई होण्यासाठी आम्ही माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्याकडे प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी दिनांक 15/4/2024 रोजी सदर आरोपीस स्थानबद्ध करण्यासाठी आदेश पारित केले होते. त्यानुसार सदर आरोपीस मध्यवर्ती कारागृह नाशिक या ठिकाणी स्थानबद्ध करण्यात आलेले आहे. हातभट्टी गावठी दारूवर नियंत्रण आणण्यासाठी यापुढेही हातभट्टी दारू, गावठी दारू विक्रेत्यांवर MPDA अंतर्गत कारवाई होण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येतो.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.